नमस्कार, परत एकदा स्वागत आहे आपल्या PVI recipe चॅनलमध्ये. गुढीपाडवा येत आहे आणि गुढीपाडव्यासाठी मी स्पेशल मिठाईची रेसिपी घेऊन आलेली आहे. सो जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यासाठी आपण घेतलेला आहे इथे 250 ग्राम मावा म्हणजेच खवा. सो इथे खवा मी फ्रीजमध्ये ठेवला होता अगोदर, त्यामुळे हा बाहेर काढून मी अशा प्रकारे बारीक करून घेतलेला आहे हातानेच. 200 ग्राम इथे साखर घेतलेली आहे, वेलची पूड घेतलेला आहे आणि याचबरोबर काही बदाम आणि काजूचे इथे मी काप घेतलेले आहेत. सो चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीसाठी. जास्त वेळ वाया न घालवता आपण प्रथम गॅसवर कढई ठेवून घेऊयात आणि कढईमध्ये आपल्याला चमचाभर तेल किंवा तूप घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे आपल्याला स्लोच ठेवायची आहे. सो आता यामध्ये मी खवा घालून घेते. संपूर्ण खवा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आपल्याला हळूवार हाताने आपल्याला हा व्यवस्थित फिरवून घ्यायचा आहे आणि खवा घोटायला खूप मेहनत लागते पहिली गोष्ट तर. सो इथे बघा मी अशा प्रकारे खवा हा अगदी व्यवस्थित फिरवून घेत आहे. सो इथे आपल्याला हळूहळू हळूहळू खवा आहे हा रेडी करून घ्यायचा आहे. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये आपला खवा अशा प्रकारे तयार होतो. सो इथे आपल्याला हलक्या हाताने खवा फिरवतच राहायचा आहे. बघा आता 3 ते 4 मिनिटांनंतर परत आपला खवा अशा रूपात आलेला आहे आणि खवा हा या स्टेजला खूप घट्टसर होतो, तर तुम्हाला इथे खूप मेहनत लागणार आहे. सो बघा हळूहळू जे खव्यामधलं आपलं तूप आहे जे ते रिलीज होत आहे आणि बघा इथे मी बाजूला दाखवून देखील दिलेलं आहे की तूप आपलं कशा प्रकारे रिलीज होतं आहे. हे बघा स्पष्टपणे तूप आपलं जे आहे खव्यामधलं दिसून येतं आहे आणि आपल्याला खवा इथे अगदी ब्राऊन करून घ्यायचा आहे. खवा अगदी व्यवस्थित भाजल्याने काय होईल ना, आपला जो पेढा आहे आपण तो महिनाभर किंवा 6 महिने जरी वर ठेवला तर तो खराब होणार नाही, त्याला बुरशी वगैरे अजिबात लागणार नाही. सो इथे बघा आपला अगदी 50% जो खवा आहे ब्राऊन झालेला होता, तर यामध्ये मी आता साखर घालून घेतलेली आहे आणि साखर घालून परत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सो इथे जरा मी व्हिडिओ फास्ट केलेला आहे कारण की व्हिडिओ फार मोठा होत होता, त्यामुळे इथे मी असा पटापट रेडी करून घेतलेला आहे. सो इथे बघू शकता आपण की साखर घातल्यानंतर अगदी 5 ते 6 मिनिटात आपल्या खव्याची अवस्था अशी होते. सो परत मी हे व्यवस्थित घोटून घेते आणि आता या स्टेजला आपल्याला कलर जो आहे आपल्या पेढ्याचा खव्याचा तो ब्राऊन करून घ्यायचा आहे, अगदी डार्क.
आणि अशा प्रकारे आपल्याला खवा वेळोवेळ घोटत राहायचा आहे. आणि ह्या स्टेजला बघू शकता आपला खवा जो आहे हा परफेक्ट रेडी होत आहे. आणखी आपण इथे 5 ते 10 मिनटं खवा रेडी करून घेऊयात. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला खवा रेडी करून घ्यायचा आहे. आणि हा 75% पूर्ण कलर आलेला आहे खव्याला. आणखी आपल्याला 25% हा रेडी करून घ्यायचा आहे. सो 5 ते 10 मिनिटांनंतर आपला खवा पूर्णपणे रेडी झालेला आहे. यावर आता मी वेलची पूड घालून घेते. परत वेलची पूड घालून झाल्यानंतर आपल्याला हा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे. आणि या स्टेजला आपला जो खवा आहे हा पेढे बनवण्यासाठी परफेक्ट रेडी झालेला आहे. आणि इथे आता मी थोडा गॅस बंद करून ह्याला थंड होण्यासाठी कढईमध्येच ठेवते. खव्याचे जे पेढे आहेत हे सर्वांनाच भरपूर आवडतात, असं कोणीच नाही की ज्याला खव्याचा पेढा आवडत नाही म्हणून. सो इथे मी बघा अशा प्रकारे जे आहे आपलं सारण रेडी करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सारण दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तर एका प्लेटला मी मस्तपैकी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला जे आपलं रेडी केलेलं बॅटर आहे ते घालून घ्यायचं आहे. हळूवार हाताने इथे बघा मी अशा प्रकारे बॅटर घालून घेते. हे सध्या गरम आहे आणि गरम गरमच आपल्याला इथे याचे आपल्याला पेढे तयार करून घ्यायचे आहेत. सो संपूर्ण सारण मी यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तेल लावा किंवा तूप लावा, तुम्ही काही घेऊ शकता. आणि छोटासा असा गोळा घेऊन आपल्याला याचे पेढे रेडी करायचे आहेत. तुमच्या आवडत्या शेपमध्ये तुम्ही इथे पेढे रेडी करू शकता. सो बघा अशा प्रकारे मी हा आकार देऊन ह्या शेपमध्ये पेढा जो आहे आपला हा रेडी करून घेतलेला आहे. आणि यावर आपल्याला लावायचा आहे बदामाचा काप किंवा काजूचा काप, तुम्ही कोणताही घेऊ शकता किंवा पिस्ता देखील घेऊ शकता, मनुका देखील घेऊ शकता. सो यावर मी आता बदामचा एक काप लावते. आणि घरच्या घरी अशी सुरेख शुद्ध अशी आपली खव्याची मिठाई तयार झालेली आहे. सो PVS recipe चॅनलकडून आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, त्याचबरोबर नवीन वर्षाच्या देखील खूप खूप शुभेच्छा. ही जर रेसिपी आपल्याला आवडली असेल तर प्लीज रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, याचबरोबर बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आणि हा व्हिडिओ जर आपण फेसबुक पेजला बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. तर भेटूयात आपण अशाच काही पुढच्या रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.